अ, काल म, गोपनीय सूत्रांमार्फत आम्हाला अशी माहिती आली होती की काही बांगलादेशी अंबरनाथ पश्चिम पोलीस स्टेशनच्या अंतर्गत म, निवास करून राहत आहेत. त्या अनुषंगाने खात्री केल्यानंतर अंबरनाथ पोलीस स्टेशन अंतर्गत अ, नऊ बांगलादेशी नागरिकांवरती आम्ही कारवाई केलेली आहे. त्यामध्ये अ, आज रोजी अ, त्यांना अ, अटक करून अ, मान्य न्यायालयासमोर त्यांना अ, पुढील पी सी आर आणि या गोष्टीसाठी अ, हजर करणार आहोत. अ, त्यात ते अ, बांगलादेशी नागरिक आपल्याकडं अ, कधी आले, त्यांचा इतर काही हेतू होता का आणि सध्या अ, त्यांना अ, इथे वास्तव्य करण्यासाठी कोणी मदत केलेली आहे का, या अनुषंगाने पूर्ण तपास जो आहे तो अ, अंबरनाथ पश्चिम अ, पोलीस स्टेशनचे अधिकारी अ, करत आहेत.